ज्योतिषशास्त्र आणि हस्तरेषा क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बाबूलाल दुगड यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट हस्तरेषा तज्ज्ञ पुरस्कार तसेच आंतरराष्ट्रीय हस्तरेषा तज्ज्ञ ज्योतिष हस्तरेषा विद्वान गोल्ड मेडल सुवर्णपदक अवॉर्ड पुरस्कारानं नुकतंच गौरवण्यात आलं असून गुजरात येथील अहमदाबाद येथे आयोजित ज्योतिष महाकुंभ मेळावा दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय पातळीवरील संमेलनात हे पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. गुजरात येथील अहमदाबाद येथे आयोजित ज्योतिष महाकुंभ मेळावा दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय पातळीवरील संमेलनात शिरूरचे प्रसिद्ध ज्योतिषशास्त्रज्ञ आणि हस्तरेषा तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बाबूलाल दुगड यांना या संमेलनामध्ये आंतरराष्ट्रीय ज्योतिष आणि लाल किताब तज्ज्ञ डॉक्टर अनिल वस्तो आणि डॉक्टर नीता जानी यांच्या हस्ते गौरवण्यात आलेला आहे आणि गौरवचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलाय. दरम्यान या पुरस्कारामुळे संपूर्ण पुणे जिल्ह्यातून त्यांच्यावर समाजसेवक, ज्योतिषप्रेमी शिष्यवर्ग यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
नमस्कार मंडळी. रक्ताचा रंग एकच म्हणून माणुसकी हीच जात, माणुसकी हाच धर्म. आत्ता गुजरात येथे अहमदाबादला आंतरराष्ट्रीय ज्योतिष महाकुंभ मेळावा अठ्ठावीस एकोणतीस तारखेला होऊन गेला. या मेळाव्यामध्ये मला चीफ गेस्ट म्हणून त्यांनी बोलवलं होतं. ह्या मेळाव्यात मला काही लोकांचे हात पाहावे लागले. त्यानंतर त्या मेळाव्यात मला आंतरराष्ट्रीय हस्तरेषा तज्ज्ञ पुरस्कार तसेच लाईफटाईम अचिव्हमेंट हस्तरेषा पुरस्कार तसेच ज्योतिष हस्तरेषा विद्वान असा गोल्ड मेडल अवॉर्ड मला देण्यात आला आणि माझा सत्कार करण्यात आला. ज्योतिषशास्त्रात अनेक शास्त्रे, कुंडलीशास्त्र, रत्नशास्त्र, होराशास्त्र, वास्तुशास्त्र, न्युमरोलॉजी, अष्टक वर्ग, टॅरो कार्ड, रमल विद्या, हटोगी विद्या, कर्णपिशाच विद्या, अघोरी विद्या अशा अनेक विद्या आहेत. परंतु सगळ्या विद्या ह्या मानवनिर्मित आहेत, मनुष्याने बनवलेल्या आहे आणि हात हा परमेश्वराने बनवलेला आहे. ह्याला ज्योतिष म्हणत नाही, ह्याला भविष्य म्हणत नाही, ह्याला म्हणतात हस्तरेषा वाचन. आपण काय म्हणतो, झाकली मूठ सव्वा लाखाची, माझं भविष्य माझ्या हातात, माझं भाग्य माझ्या हातात, ते फक्त खोलून वाचायचं. ही परमेश्वराने एक दिलेली लिपी आहे जी तुम्हाला वाचता येत नाही आणि मला वाचता येते, एवढाच फरक आहे. त्यानंतर शिरूर, माझा जन्म शिरूर येथे घोडनदी येथे झालेला असून झालेला असून मी प्रॉपर शिरूर शिरूरचा रहिवासी आहे. शिरूर येथे मी एक चॅरिटेबल ट्रस्ट तॉरी चालू करीत आहे. माझ्या आजोबांची सख्खी बहीण साध्वी सुमती कुंवरजी बाई महासाहेब यांच्या संथारावर प्रित्यर्थ तसेच स्वर्गीय नानीजी राजकुमार बनसीलालजी पारख यांच्या संथारावर प्रित्यर्थ तसेच माझ्या सासूजी सौ चंचलाबाई सुभाषजी सुराणा यांचे संथारावर प्रित्यर्थ तसेच माझी मावशी डॉक्टर उज्ज्वला अशोकलालजी लोढा राहता निवासी शिर्डीच्या जवळ यांचे संथारावर प्रित्यर्थ मी एक चॅरिटेबल ट्रस्ट चालू करत आहे. या चॅरिटेबल ट्रस्टचा उद्देश असा आहे माझा, डॉक्टर राजेंद्र बाबूलाल दुगड चॅरिटेबल ट्रस्टद्वारा निर्मित सर्व जात धर्म पंथाच्या वयोवृद्ध आजोबा आजींना तसेच अपंग व्यक्तींना सकाळचा नाश्ता, दुपारचे व संध्याकाळचे शुद्ध शाकाहारी जेवण, कायमस्वरूपी घरपोच मोफत अशी मी असं काम क- क- काम करणार आहे. त्या कामावर माझं आत्ता काम चालू आहे. तसेच माझा रिअल इस्टेट, हॉटेल व्यवसाय आणि कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. या ह्या व्यवसायातनं मला चांगल्या प्रकारे पैसे मिळतात आणि ह्या ह्या मिळणाऱ्या पैशातून आणि ज्या हस्तरेषा पाहतो ह्या मिळणाऱ्या पैशातून मी पन्नास टक्के रक्कम माझी नफ्यातली पन्नास टक्के रक्कम बाजूला टाकून ह्या चॅरिटेबल ट्रस्टद्वारा त्यावर खर्च करीत आहे, अशी माझी कल्पना आहे. तुमचे आशीर्वाद, सहकार्य, प्रेम माझ्यावर राहू द्या. नमस्कार.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.